आज आपण जाणून घेणार आहोत चंदनाचं झाड एवढं महाग का असतं? चंदनाचं झाड म्हणजे सॅटलम आल्बम हे भारतातील सर्वात मौल्यवान झाड मानलं जातं. विशेष म्हणजे त्याच्या लाकडाला केवळ वासासाठी नव्हे तर औषधी गुणधर्मासाठी जागतिक बाजारात खूप मोठी मागणी आहे. चंदनाच्या लाकडातून मिळणारे तेल म्हणजे सँडलवूड ऑइल, याचा वापर अत्तर, क्रीम, साबण, धार्मिक पूजेमध्ये मोठ्या प्रमाणावर होतो. एक किलो तेलाची किंमत साधारण दोन ते सहा लाख रुपये दरम्यान असते. चंदनाचं झाड तयार व्हायला पंधरा ते वीस वर्ष लागतात. इतक्या वर्षाची प्रतीक्षा केल्यावरच झाड पूर्णपणे परिपक्व होतं. भारत सरकारनं चंदनाच्या झाडाची तोड, वाहतूक आणि विक्री यावर कडक नियंत्रण ठेवलेलं आहे. शासकीय परवानगीशिवाय चंदनाची तोड पूर्णतः बेकायदेशीर आहे. त्यामुळे त्याची उपलब्धता मर्यादित आणि किंमत प्रचंड जास्त. भारतासह चीन, जपान, युरोप आणि अमेरिका इथं याची जबरदस्त मागणी आहे. मात्र उत्पादन मर्यादित असल्याने दरवर्षी त्याची किंमत वाढतच जाते. म्हणूनच चंदनाचं झाड हे हिरव्या सोन्याचे झाड म्हणून ओळखलं जातं. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हो, अशाच रोचक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.